आ माझी रम्मी पास.
कितीत होती रे
रम्मी पास झाली म्हटलं, रम्मी मम्मी पास झाली ना
तुझी? तुझी रमी झाली?
पास.
अशी कशी झाली? बघू बघू, शो शो कर शो कर.
दाखवणार दाखवणार सगळं दाखवणार.
नाही, शो कर शो कर ना.
आधी 900 रुपये तयार ठेवायचे.
900 कुठचे?
900 कुठचे म्हणजे 6 रम्या लागोपाठ जिंकलोय, 150 प्रमाणे 600 900 होतात. कळलं?
हा मग ठीक आहे, आतापर्यंत 750 माहिती आहेत. ही जर रमी झाली असेल तर 900 रुपये. कळ.
दाखवतो ना, दाखवतो दाखवतो. हे बघ, हा ट्रायो आहे.
दाखव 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 ना, दाखव. दाखव ना, दाखव ना, दाखव ना, आता दाखव ना.
काय दाखव, सगळं पत्ते मिक्स केलंस. आता काय दाखवू?
सॉरी यार, सॉरी. तू जरा अशी बाजूला मांडायची ना तिकडे पानं यार, याला काय अर्थ आहे? असं नाही करायचं. हा तर ठीक आहे, मी आता तुला किती द्यायचे? 750.
900 रुपये. मी आत्ताची रम्मी जिंकलेलो, 900 रुपये.
अरे पण तू दाखवलीस कुठे? मी बघितली कुठे? 750 रुपये देणार मी, जास्त शहाणपणा करू नकोस.
फालतूगिरी नाही पाहिजे, तुझं दरवेळच आहे.
हे बघ, हे
मागच्या दौऱ्यात पण 300 रुपये कमी दिलेले आहेस.
जास्त.
नेहमी फसवतोस मला. पूर्ण पाहिजे मला, आधीच सांगतोय.
हे बघ, मी नाटकातला लीड ऍक्टर आहे.
त्याचा काय संबंध?
हा नसेल संबंध, पण तू माझं डोकं फिरवू नकोस. माझं जर डोकं फिरले ना तर आहेत ते पण पैसे देणार नाही, कळलं ना?
मला पूर्ण 900 पाहिजे, पूर्ण आधीच सांगतोय.
750, 750,
पूर्ण 900 पाहिजे.
750.
काय चाललंय?
नाही
अरे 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 अरे, जुगार खेळताय तुम्ही?
नाही,
हा, जुगार खेळणं किती वाईट असतं, आयुष्य उद्ध्वस्त होतात रे.
हा हा हो हो हो
जुगार खेळताय तुम्ही, लाज नाही वाटत? काय चाललंय तुमचं?
ना जादू दाखवत होतो पत्ते.
जादू दाखवतो, जादू दाखवतोय.
हा हा
अरे नाटक सुरू झालंय ना आता, एका सेकंद पण नाहीये नाटक सुरू व्हायला आता.
हा
हे बघ, लक्षात घ्या, खाली बसा, हळू बोला, हळू बोला. अरे 5 कॉन्ट्रॅक्टर आलेत समोर कॉन्ट्रॅक्ट शो घ्यायला.
हा काँग्रेस काँग्रेस
हा काय कॉन्ट्रॅक्ट काय मिळालं नाही अजून. हा प्रयोग जर नीट झाला तर ते 5 कॉन्ट्रॅक्ट शो देणार आहेत.
हा
है ना?
एक जरी कॉन्ट्रॅक्ट शो गेला ना, निसटला ना, तर खूप मारेन मी, कळलं का?
ना ना पण तुम्ही याला सांगा ना माझे 900 रुपये द्यायला.
खूप मारेन. गब्बास, ए ए ए, गप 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 बस.
ए 900 नाही, 750.
सकाळचा शो झाला, तो घुसलाय, कळलंय ना? किती होतं बुकिंग? किती होतं? लीड ऍक्टर आहेस ना तू?
हा
5,000चं बुकिंग नाही तुला, मोठा 5,000चं बुकिंग नाही तुला.
होईल ना.
होईल ना? काय होईल ना? कॉन्ट्रॅक्ट शो एक जरी गेला ना कॉन्ट्रॅक्टचा शो तरी संपला तुम्ही. लक्षात आलं तुम्हाला?
हा हो
नीट करा, एनर्जी मूड पाहिजे मला याच्यात, कळलं?
हा हा
सगळे कॉन्ट्रॅक्ट शो मिळाले पाहिजेत.
ते पाकिट वाढवायचं जरा.
मारे वाढवायचं, नीट करा, नीट करा.
नाही हा हा 900 पूर्ण पाहिजे मला, मी आधीच सांगतोय.
750 पेक्षा जास्त, 750 मिळणार, 750 पेक्षा जास्त.
नाही नाही,
हा नाही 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 चालू. प्रधानजी, प्रधानजी कुठं बरं राहिले प्रधानजी?
900 पाहिजे, 900 पूर्ण.
कोण आहे रे तिकडे?
900 पूर्ण पाहिजे, 1 रुपया कमी नाही घेणार. 900 मला सगळे हवे.
नाही नाही, प्रधानजी अजून आलेले दिसत नाहीत.
नाही,
काय बरं करावं, काय बरं करावं?
900 पूर्ण हवेत म्हणजे 900 हवेत.
750 गेले 750 दिवस प्रधानजींना पाहिलंच नाहीये. काय बरं करावं, काय बरं करावं? हा, राज्याच्या चारही सीमांवर, राज्याच्या चारही सीमांवर, राज्याच्या चारही सीमांवर आपापल्या बलाढ्य सेनेसह कल्लोळत गर्दत चाल करून येणाऱ्या चार चक्रधारी सम्राटांच्या चतुरंग सेनेचा चक्काचूर करण्याची अभेद्य शक्ती आमच्या मनगटात असणाऱ्या आम्ही आमच्या साम्राज्याच्या साम्राज्यातल्या राजधानीच्या राजवाड्यातील एकट्या असलेल्या एका मंचकाच्या टोकावर बसलेल्या आमच्या महाराणी सरकारांच्या हृदयसागराच्या तळाशी असलेल्या एका रुसव्याचा साधा एक शिंपला आम्हाला उघडता येऊ नये.
900 900 900 पूर्ण पाहिजे मला.
वा वा पॅडे, वा वा पॅडे.
शपथ, ऑडियन्स पण एवढे येडे आहेत ना, 3 महिन्याच्या तालमीमधले 2.5 महिने हाच डायलॉग पाठ करत होता. टाळ्या घेतोय.
हांजी.
महाराज, महाराजांचा 900 वेळा विजय असो.
बरं, शत्रूची काय खबर बात?
महाराज, शत्रूचं सैन्य सीमेवर येऊन उभं ठाकलंय.
बर, शत्रूचे सैन्य किती आहे प्रधानजी? आणि नीट काय तो हिशेब करून आकडा सांगा, कळलं ना? आणि जरा नाटकातलं बोला. तर प्रधानजी, शत्रूचं सैन्य किती आहे?
अफाट
चालेल
अफाट.
हो का? आम्हाला फक्त फाट असं ऐकायला आलं. आणि प्रधानजी, अफाट हा काय आकडा आहे? आपलं सैन्य किती आहे प्रधानजी?
900.
प्रधानजी, आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आपलं सैन्य फक्त 750 आहे.
चुकीची माहिती आहे. 900
बर, आणि हत्ती किती आहेत?
900 900 900.
आणि घोडे? आणि अरे बोलू तर देत मला, विचारू तर देत. हा, विचारायच्या अगोदरच सांगतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रधानजी, हत्ती आपल्याकडे 109 आहेत.
महाराज तेच सांगतोय, 9 आणि 100 900. महाराज 900 हा आकडा आपल्या राज्यासाठी आताच लकी म्हणून डिक्लेअर झालाय महाराज. त्यामुळे हा आकडा तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल महाराज. म्हणून आपल्या राज्यात सगळीकडे 900 आकडा आपण डिक्लेअर केलाय. घोडे 900, हत्ती 900, सैनिक 900, सगळे 900. हो, बाकीच्या राज्यात पोलिसांना बोलवायला 100 डायल करतात, आपल्या राज्यात 900 डायल करतात. त्यामुळे 900 आकडा लक्षात ठेवा.
बदलून टाका, बदलून टाका हा आकडा, बदलून टाका. राज्यात फरमान फिरवा की आजपासून 900 हा आकडा बदललेला आहे आणि तो आकडा आता 750 झालेला आहे. 750. तुम्ही पण नीट लक्षात ठेवा, 750 आकडा झालेला आहे तो. समजलात?
तुमचं ना महाराज दरवेळेच आहे, मागच्या दौऱ्यात पण तुम्ही असंच केलं होतं.
मागे नाही का आपण कोकण दौऱ्यावर गेलो, युद्धाला कोकणात गेलो, त्यावेळी महाराज आपण दुपारी एक अंगावरचं छोटंसं युद्ध केलं,
मागे कधी हा हा हा
ज्यात आपल्याला खूप नुकसान झालं. मग रात्री एक कॉन्ट्रॅक्टचं युद्ध होतं, ज्यात आपल्याला 2 पैसे मिळणार होते, पण कॉन्ट्रॅक्टचं युद्ध असल्या कारणाने आपण ते लवकर लवकर आटपलं आणि पटकन निघालो.
बर,
मग रस्त्यात येताना आपली गाडी थांबली, रथ थांबला.
गाडी
म्हटलं महाराज तुम्हालाही जाग आली, मलाही जाग आली. मग आपण विचार केला की बाबा आता काय करायचं, म्हणून आपण केबिनमध्ये जाऊन थांबलो, सारथीच्या केबिनमध्ये जाऊन थांबलो.
केबिन, हा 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 हा.
आणि आता काय करायचं म्हणून आपण केबिनमध्ये द्यूत खेळायला लागलो. तुम्ही हरलात आणि दुसऱ्या दिवशी ते कबूल करायला तयार नाही तुम्ही महाराज.
हे बघा प्रधानजी, उगाच द्यूताचा विषय काढून तुम्ही आमची गिनती द्यूत्यात करू नका. म्हणजे आम्हाला चांगलं आठवतं की आम्ही झोपलो होतो, तुम्हीच एकटे जागे होता. आ काय बरं ते स्वप्न पडलं होतं. आ
महाराज एक मिनिट, स्वप्न बोलून तुम्ही विषयांतर करू नका, आधीच सांगतोय तुम्हाला.
विषयांतर आम्ही करत नाहीये तर तुम्ही करतात प्रधानजी. चला चला युद्धाला सुरुवात करा, चला फंक शुंखा.
लीड ऍक्टर म्हणे.
प्रधानजी शंख फुंका.
महाराज मी आधी नाही फुंकणार, मला आधी वचन द्या, 900च्या 900 सैनिक मला पूर्ण द्याल तुम्ही युद्ध करायला.
750 पेक्षा एक देखील सैनिक मी देऊ शकणार नाही. आणि जर प्रधानजी तुम्हाला जर युद्धाचा शंख फुंकायचा नसेल तर माझ्याकडे द्या शंख, मी फुंकतो.
मी देणार नाही, आधी मला माहिती नाही म्हटलं ना, नाही.
प्रधानजी प्रधानजी असं कर, प्रधानजी असं कर,
तुम्हाला वचन द्या आधी की 900च्या 900 सैनिक परत द्याल मला.
प्रधानजी तुम्हाला कळत कसं नाही? हट्ट करू नका हो. युद्ध अडकलंय, नाटक अडकलंय, प्रेक्षक खोळंबलेत, अहो शत्रू तिकडे थांबलाय, तुम्ही समजा प्रधानजी.
मी नाही देणार नाही ना.
महाराजांचा विजय असो, प्रधानजींचा विजय असो.
हे कोण?
हे कोण आले नवीन नाटकात?
आम्ही मुनिमजी, सैन्याचे मुनिमजी, तुम्हाला याची आठवण करून द्यायला आलेलो आहोत. आजच्या युद्धाला पाच कॉन्ट्रॅक्टचे पाहुणे आलेले आहेत आणि आजचे युद्ध जर त्यांना आवडले नाही तर त्याचे परिणाम फार वाईट होतील. हा भाला दिसतोय, त्याची धार बघा, याचे परिणाम वाईट होतील. 50 प्रयोग काय झाले नाहीत. सैन्य वाढवा, सैन्य वाढवा, जमणार नाही, जमणार नाही. जर तुम्ही हे कॉन्ट्रॅक्टचं युद्ध नीट केले नाहीत तर मी हे राज्य बंद करेन आणि तुम्हाला दुसऱ्या कोणत्या राज्यात प्रवेश मिळतो आणि सैन्य मिळतं हे मी बघेन. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुमच्या युद्धानंतर दारुगोळ्याचा खर्च सुद्धा आम्हीच करतो. याची आठवण आम्ही तुम्हाला करून द्यायला आलेलो आहे. शेवटची एंट्री परत घेणार नाही. कॉन्ट्रॅक्टचे युद्ध मिळालेच पाहिजे, कॉन्ट्रॅक्टचे युद्ध मिळालेच पाहिजे.
तुम्ही करा, मी जातो बाहेर.
नाही जातोय मी.
प्रधानजी, प्रधानजी, मुनीमजी देखील सांगून गेले, चला युद्धाला तयार व्हा. युद्ध प्रधानजी, प्रधानजी, प्रधानजी द्या मला.
मी नाही देणार, मी नाही देणार. मला आधी पूर्ण वचन द्या, 900च्या 900 पूर्ण द्याल, नाहीतर मी शंख नाही देणार.
ठीक आहे, तुम्ही नाही देत ना शंख, तर मी तोंडाने वाजवणार, तोंडाने वाजवणार मी शंख. एक मिनिट. वा काय वाजलाय ना शंख. चला 750 सैनिक घेऊन युद्ध आरंभ.
असा नाही सुधारणार महाराज.
ए ए ए ए प्रधानजी, प्रधानजी, ए हे ठरलं नव्हतं.
<laughs>
ए प्रधानजी, ए
युद्धाला तयार हो महाराज, तयार हो.
प्रधानजी,
ला ऐकलं तुझं. आ? मी प्रधान नाहीच आहे, मी नाटक करत होतो.
मग हो,
मी शत्रूला मिळालेला, शत्रूला मिळालेला आहे.
अरे अरे अरे
900 पूर्ण देणार की नाही बोल महाराज.
छे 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 प्रधानजी, अरे 150 सैनिकांसाठी तुम्ही तुमचं कॅरेक्टर सोडलं. अरे रंगभूमीवर तुम्ही तुमची अवकात दाखवली प्रधानजी. छे छे छे. अरे युद्धानंतर आपण बसलो असतो की तहाला.
चहाला चहाला कधी बोलवत नाही तुम्ही, तहाच्या वार्ता करताय.
हा,
हा, मला माहिती नाही, पूर्ण 900 पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे कुठून देऊ मी 900, कुठून देऊ? मागच्या 3 युद्धांचे मिळून मला 900 सैनिक मिळाले होते. हा, ते सगळेच्या सगळे जर मी तुला आता दिले तर मी घरी कसा जाऊ? अरे ते 150 सैनिक तरी राहू दे ना माझ्या खिशात घरपर्यंत.
आता का मागच्या गोवा युद्धात मी 1500 सैनिक हरलो, त्यावेळी ऐकलं का माझ्यावर फिदी फिदी हसत होता.
हा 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 हा
हा चौकात येऊन आपला रथ थांबला. म्हटलं तुम्हाला माहिती आहे कुठे रस्त्यात सोडतात आपल्याला, आपल्या युद्धानंतर कुठे सकाळी वाऱ्यावर सोडून देतात.
हा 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 हो,
तिकडे चौकात थांबलो, म्हटलं महाराज घरी जायचंय, किमान 100 सैनिक तरी द्या खिशात. तर नाही, फिदी फिदी हसला. भूक लागली होती, माझे अवजार घेऊन मीच आपला चाललोय चाललोय चाललोय. तिथे एक पोळी पोळी करून एक इडलीवाला दिसला. महाराज 20 सैनिकांच्या इडल्या तरी खिलवा, तेव्हाही हसलात. ते नाही तर एक चहावाला आला, म्हटलं महाराज 5 सैनिक देऊन चाय तरी पाजा, ते पण नाही हसलात. 900 पूर्ण पाहिजेत मला, 900 पूर्ण, 900 पूर्ण पाहिजेत म्हटलं.
नाही मिळणार, नाही मिळणार.
मला माहिती ना, मला 900 पूर्ण पाहिजे, मी मारून टाकेल मला.
750च्या वर, 750च्या वर
900 पाहिजे मला, 900 पाहिजे म्हणजे पाहिजे.
एक सुद्धा 750च्या वर एक देणार ना.
गेले रे गेले, पाचही कॉन्ट्रॅक्टर एकत्र गेले. एकही कॉन्ट्रॅक्टचा शो आता मिळणार नाही. अरे नाटक सुरू झालं तेव्हा 900 प्रेक्षक होते रे. तुमच्या दोघात पहिली मारामारी झाली तेव्हा 750 प्रेक्षक गेले, नंतर 150 गेले, आता फक्त टेपऱ्या उरलाय रे, तोही आता जाईल. गेले सगळे. आता आता या भाल्याचं मी काय करू सांगा बघू.
काय करू, कुठे घुसवू हा बाला?
दादा म्हणजे कसं आहे, he is a lead actor, so you can start with him.
हा बाळा, हा हा ये बाळा ये, लीड ऍक्टर मगापासून म्हणाल.
नाही दादा, दादा मी काय म्हणतो, म्हणजे तरुण रक्ताला पहिले वाव मिळाला पाहिजे असं मला वाटतं.
हा हा
दादा तसं नाही, मा काय छोटा रोल आहे दादा.
बाळांनो घाबरू नका. हा छोटा रोल आहे, काळजी करू नकोस मला.
नाही तसं नाही,
हा भाला आहे ना, तुम्ही माझ्याच पोटात खूप असणार आहे, कारण मी तुमच्या सारख्यांना नाटकात घेतलं.
नाही
नाही दादा,
हा भाला, हे माझा पोट.
नाही दादा, दादा ऐका ना. दादा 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 नको दादा, दादा दादा.
दादा कवर तरी द्यायचं ना दादा.
मला ही शिक्षा मिळालीच.
दादा.